ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. इचलकरंजीतील पूर परिस्थितीची पालकमंत्री मुश्रीफ व जिल्हाधिकारी येडगे यांच्याकडून पाहणी. इचलकरंजीतील पूर परिस्थिती पाहण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे हे आज दुपारी बारा वाजता दाखल झाले. त्यांनी संपूर्ण पूरस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. यावेळी पूरग्रस्त नागरिकांनी घाबरून जाऊ नये, सरकार व प्रशासन आपल्या पाठीशी आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या व कोणतीही कमतरता भासू देऊ नका असे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह अनेक मान्यवर, प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.